नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारास विद्यमान आमदाराने आयुक्तालयातच मारहाण केल्याचे आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केले असून या घटनेमुळे नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मात्र आमदार किशोर दराडे यांनी सदरचे आरोप फेटाळले आहेत. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी कोपरगाव तालुक्यामधील किशोर दराडे नामक एका व्यक्तीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नाशिक आयुक्तालय गाठले असता तेथे उपस्थित नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी सदर व्यक्तीस मारहाण केल्याचे आरोप विवेक कोल्हे यांनी केले असून सदर आरोप नामदार किशोर दराडे यांनी फेटाळले आहेत. दरम्यान मारहाण झालेल्या व्यक्तीनं मारहाण कोणी केली याबाबत नाव सांगण्यात असमर्थता दर्शवली आहे. दरम्यान नाशिक येथे झालेल्या प्रकरणाचे लोण कोपरगाव येथे पोहोचल्याचं दिसून आलं. यामध्ये प्रामुख्याने आमदार नरेंद्र दराडे यांनी कोल्हे यांचे परंपरागत विरोधक असलेले आमदार आशुतोष काळे यांच्या यंत्रणेशी संपर्क साधून कोपरगाव येथील किशोर दराडे नामक व्यक्तीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत कोपरगाव येथील साई तपोभूमी येथील आमदार काळेंच्या कार्यालयामध्ये आमदार काळे समर्थक, आमदार नरेंद्र दराडे आणि त्यांचे समर्थक, साईबाबा कॉर्नर परिसरामध्ये विवेक कोल्हे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं जमले असल्यामुळे नागरिकांमध्ये विविध चर्चा रंगत होत्या.
कोल्हे आता आले, कोल्हे आता माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती. मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि
तुम्ही काही पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार?
त्याच्या शर्टाचे बटन वगैरे
मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
तुम्ही काही तक्रार करणार आहात का त्यांची?
अजिबात नाही. भाऊबंदावर कुठे तक्रार करतात?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज 50 करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना तर काय.
ठीक.
बाबांनी किशोर दराडे नावाला त्यांनी उचलून आणलं, ती परंपरा आहे त्यांची आली.
नाही, पण तुम्ही त्यांचे कपडे फाडले.
नाही, माझा काय संबंध, माझा काय हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
मारलं.
हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं आहे. आमचा करायचं कोल्हेंनी.
कोणी त्याला गाडी टाकून आणलं? पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू? माझा माझा फॉर्म भरत होता.
त्याच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणताय की दराडेंच्या माणसाने आम्हाला
आमचेच लोक सांगतात, त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारलं.
नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे, त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही. मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही. माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत. मी काही केलंच नाही. नाही, मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही.
सोबत बाहेर आले?
कोण? नाही नाही नाही, खाली तो येत होता, भाऊबंदासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबला, त्याला माघार घेतला.
अर्ज भरला मी माझा.
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ
परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी थांबलो.
त्या कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
नाही, कोल्ह्यांना पाहिलं, ते 72पासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची.
दराडेंना मत नाही द्या, मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवर तुमची स्टिकर आहे
कोल्हेंची.
sticker
नाही.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे तो.
हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले. हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे.
हा, तो आमच्या नाव, हा, त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी.
प्रचार. नाही नाही, तुमचा गाडी तुमची नाहीये का?
त्याचाच प्रचार चालू केला. नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही.
आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकट चेक करा.
नाही, नाही, तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही.
एकही नाही, एकही गाडी नाही आमची. कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकट चेक करा.
पद्धतीनं ते तिथं
आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता. मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो, परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार, त्यांना धक्काबुक्की होती आहे, त्यांचा चष्मा तुटलेला होता, त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल, तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारं आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीच्या त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते आणि हे खेदजनक
बरं, तुमचा उमेदवारी अर्ज मागे घेतला का तुम्ही? फॉर्म भरला. तुम्हाला कोणी काय दादागिरी केली, दम दिला, काय काय झालं काय तुमच्या?
बिंदास बोला, बिंदास बोला, घाबरू नका, बिंदास बोला.
तुम्हाला कोणी मारलं? मारलं हा?
मला नाही सांगता येत कोणी.
तुम्हाला कोणी मारलं?
मला नाही सांगता येत.
मारलं की नाही मॅडम? मारलंय की नाही?
चष्मा तुटला, मारला का तुम्हाला?
मला नाही सांगता येत.
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार?
लढवणार.
हा. पण मग काय झालं नेमकं इथे, काय घटना घडली होती?
काय नाही, फक्त शर्टच्या.
कोणी केलं, कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येणार.
हा, पण किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
नाही, तुम्ही कोणाशी चर्चा पण करत होता, एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मग अशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते, काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू होतं.
हा, पण काय चालू होतं, कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला काही? तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.